उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेतर्फे फळांचे वाटप. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय कराड येथे शिवसेना कराड दक्षिणच्या वतीने रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन काशीद, जिल्हा संघटिका अनिता जाधव, तालुका प्रमुख शशिकांत हापसे, तालुका प्रमुख दिलीप यादव, शहर प्रमुख शशिकांत करपे, उपजिल्हा संघटिका कविता यादव, उपशहर प्रमुख शेखर बर्गे, उपतालुका प्रमुख अजित पुरोहित, मलकापूर शहर प्रमुख मधुकर शेलार, तालुका संघटिका शोभा लोहार, कराड शहर संघटिका वैशाली मोरे, मलकापूर संघटिका प्रतिभा नाईक, विभाग प्रमुख दिनकर चोरगे, महेश पाटील, विद्यानंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
आदरणीय माजी मुख्यमंत्री व सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सातारा जिल्हा व कराड दक्षिण व कराड उत्तर व कराड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी फळं वाटपाचा कार्यक्रम घेतला व बहुसंख्य शिवसैनिक, महिला आघाडी ते उपस्थित राहिले व इथून पुढे येणारा प्रत्येक वाढदिवस व पुढील अनोखे उपक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज कराड शहरामध्ये विविध ठिकाणी आम्ही घेणार आहोत व सर्व शिवसैनिकांचे आभार.
माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड कॉटेजमध्ये फळं वाटप आणि बिस्किट फळं वाटप आणि खाऊ वाटप केलेलं आहे. आणखीन गोरक्षणामध्ये गाईला चारा व शाळेमध्ये खाऊ वाटप करणार आहे व विविध उपक्रम आम्ही राबवणार आहे. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या साहेबांना उदंड आयुष्य लाभो हीच आम्हा निष्ठावंत शिवसैनिकाकडून हार्दिक हार्दिक साहेबांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं. उद्धव जी बाळासाहेब ठाकरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.